नमस्कार. वल्लरी आणि राकेशचा प्लॅन ठरलेला असतो, काही झालं तरीसुद्धा आता ही बेडरूममधली भांडणं आपण चव्हाट्यावर आणायची. तेव्हा वल्लरी बोलते, मी तर काहीही करायला तयार आहे जावई बापू, पण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्याच पाहिजेत. तेव्हा राकेश बोलतो, तुम्ही काळजीच करू नका, आता मी काय करतो ते बघा. इकडे ईश्वरी अर्णवला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्णव मात्र काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो आणि तो रागारागाने तिथून निघून जात असतो. तेवढ्यात राकेश अर्णवला बोलतो, काय झालं अर्णव? अरे तू उगाचच ईश्वरीवरती एवढं चिडतोयस असं नाही का वाटत? तेव्हा अर्णव बोलतो, एक मिनिट जीजू, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, कारण तिथे अंजली उभी असते. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर पण शांत तरी व्हा. तेव्हा अर्णव बोलतो, कसा शांत होऊ मी, कसा शांत होऊ, मी शांत होऊच शकत नाही. तेव्हा आजी बोलते, अर्णव अरे काय झालंय, अरे काय एवढा ईश्वरीवरती चिडचिड करतोयस तू? अर्णव मला तुझं तर वागणं कळतच नाहीये, अरे काय झालंय काय तुला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला या मुलीशी कोणता संबंध ठेवायचा नाही, या मुलीला पाहिलं ना की माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू? चिंटू अरे जरा विचार करून बोल, अरे मिस इंदोर आहे ती तुझी, तिच्यावरती प्रेम आहे ना तुझं, मग असं कसं काय वागू शकतोस तू? तेव्हा अर्णव बोलतो, नाही माझं तिच्यावरती प्रेम आणि कधीच असू शकत नाही, मला या मुलीशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही ठेवायचा ना अर्णव सर, ठीक आहे, तुम्हाला संबंध ठेवायचा नाही, संबंध इथल्या इथे संपला अर्णव सर, तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्या आयुष्यात लुडबुडच करणार नाही. त्यावेळेला मोठ्यानी आजी बोलते, अरे काय चाललंय तुमचं, का भांडताय तुम्ही असं, प्लीज नका ना भांडू, अरे त्रास होतोय आम्हाला, एवढ्या सुद्धा गोष्टी कळत नाहीत का? तेव्हा ईश्वरी बोलते, आजी मला माफ करा, पण मी आता इथे नाही राहू शकत, आजी मला इथे राहायची अजिबात इच्छा नाही, कारण अर्णव सर येता जाता माझा अपमानच करत असतात, प्रत्येक वेळेला ते नाही नाही ते बोलत असतात, आता सुद्धा ते माझा अपमानच करतायत, तरी सुद्धा मी गोष्टी शांतपणे ऐकून घ्यायच्या.
तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं तू तरी शांत हो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही मी आता शांत होणारच नाही. मी त्यांना गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते पण ते ऐकतच नाही आहेत. ते स्वतःचं तेच खरं करतायत. कधी त्यांना समजेल की माझ्या गोष्टीसुद्धा त्यांनी ऐकून घेतल्या पाहिजेत. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय ऐकून घ्यायचं मी? तुझ्या आईमुळे माझ्या आईने जीव दिला, स्वतःच्या गळ्याला फास लावून घेतला. तेव्हा ईश्वरी शांत होते. सगळेजण अवाक होतात. वल्लरीला काय मुद्दामून नाक खुपसायची सवयच आहे, त्यामुळे ती लगेच बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू? म्हणजे वंसनी ह्या ईश्वरीच्या आईमुळे जीव दिला? म्हणजे अर्णव अरे काय म्हणणं आहे तुझं? तुझ्या वडिलांसोबत जी बाई होती ती दुसरी तिसरी कोणी नसून ह्या ईश्वरीची आई होती? तेव्हा मात्र अर्णव काहीच बोलत नसतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस झाला मामी, माझ्या आईवरती असे आरोप करायची गरज नाही. माझी आई कधीच असं वागणार नाही. अर्णव सर, ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते पण तुम्ही मात्र तिचं काहीच ऐकून घेत नाही आहात. अर्णव सर, ती तुम्हाला ओरडून ओरडून सांगते की तिचा आणि तुमच्या बाबांचा काही एक संबंध नव्हता, तरी सुद्धा तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. तेव्हा अर्णव बोलतो, नाही आहे माझा तुझ्या आईवरती विश्वास. कसा ठेवायचा मी तुझ्या आईवरती विश्वास? तेव्हा आजी बोलते, हे सर्व खरं आहे ईश्वरी? ईश्वरी बोल, म्हणजे माझ्या सात्विकाच्या संसारात जी दुसरी बाई आली होती ती दुसरी तिसरी कोणी नसून तुझी आई होती? तेव्हा अंजली बोलते, एक एक मिनिट चिंटू, मला नाही असं वाटत की काकूंनी काहीतरी असं केलं असेल. काकू कधीच असा दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करणार नाहीत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझा त्या बाईवरती विश्वास आहे ज्या बाईमुळे आपल्या आईचा जीव गेला? तेव्हा अंजली बोलते, हो, माझा ईश्वरीच्या आईवरती पूर्ण विश्वास आहे. ईश्वरीची आई कधीच असं वागू शकणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच आजी सुद्धा बोलते, हो अर्णव, मी सुद्धा त्यांना ओळखते, त्या कधीच असं वागूच शकणार नाहीत. अर्णव प्लीज त्यांच्याबद्दल असा गैरसमज सुद्धा करून घेऊ नकोस. तेव्हा वल्लरी लगेच बोलते, काय तुम्ही डोक्यावर पडलात की काय? अरे तुम्ही काय वागताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? कोणावरती विश्वास ठेवताय? जरा विचार करा. तेव्हा लगेच आजी बोलते, वल्लरी तू गप्प बसशील? तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाहीये. वल्लरी तू तुझं तोंड बंद ठेव. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, काय चाललंय?
अहो तुम्हाला समजतंय का, ज्या बाईमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं, आपली अंजली आणि आपला अर्णव पोरके झाले, त्या बाईच्या पाठीशी तुम्ही उभे राहताय? तेव्हा आजी बोलते, माझा पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा अर्णव बोलतो, आजी अगं काय बोलतीयस तू? तेव्हा ईश्वरी बोलते, बघितलं अर्णव सर, मान्य आहे माझ्या आईच्या हातून ती चूक घडली सुद्धा असेल, पण ती तुम्हाला काहीतरी समजावण्याचा प्रयत्न करतीये, तरी सुद्धा तुम्ही ते समजून घेत नाही आहात. अर्णव सर तुम्ही असं का वागताय? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, तुझी नाटकं बंद करा. तेव्हा ईश्वरी बोलते, कसली नाटकं अर्णव सर? अर्णव सर तुम्हीच गोष्टी लक्षात घ्या, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच अर्णवची आजी बोलते, अर्णव अरे बस कर, अर्णव तुझं काय चाललंय बाळा, असं नको वागूस, अरे स्वतःच्या बायकोवरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझा हिच्यावरती अजिबात विश्वास नाही आणि कधीच नसणार आहे. मुळात ही जे काही वागते ना ते तुम्हाला पटत असेल, मला नाही पटत. तेव्हा मोठ्याने आजी बोलते, अर्णव आता पुरे कर, अरे काय चाललंय तुझं अर्णव? अर्णव माझी पूर्णपणे खात्री आहे ईश्वरीच्या आईची काहीही चूक नाही. तेव्हा अर्णव आजीला बोलतो, याचा अर्थ मी जे फोटो पाहिले ते फोटो बघितल्यानंतर सुद्धा मी गप्प बसायचं? ईश्वरीच्या आईने जे काही केलंय ते चुकीचं केलंय, माझ्या आईचा संसार उद्ध्वस्त केलाय. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज असा विचार सुद्धा नका करू. अर्णव सर असं माझ्या आईच्या मनात काही नव्हतं, तिला त्या बाईने अडकवलं. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, तुझी नाटकं बंद करा, कोण बाई? तुझ्यामुळे माझ्या वंसनचा जीव गेला. तेव्हा मामा बोलतात, वल्लरी तू गप्प बस, तुला सात्विकाताईबद्दल किती प्रेम होतं ना हे मला चांगलंच माहिती आहे, आणि तुला सात्विकाताईविषयी बोलायची गरजच नाही, आम्ही बघू काय ते. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, बघितलंस अर्णव, बघितलंस? अरे हिच्या आईने एवढं सगळं करून सुद्धा हिची आई मात्र सगळ्यांच्या नजरेत पडली नाही, आणि मी जरा काय सात्विकाताईंबद्दल विचित्र बोलले होते तर ही लोक तेवढंच घेऊन बसले, म्हणजे याचा अर्थ माझ्या मनात काय त्यांच्याबद्दल प्रेमच नव्हतं का? काय आहे ना अर्णव, तुझ्या मामाचा ना माझ्यावरती विश्वासच नाही, येता जाता प्रत्येक वेळेला ते मला अशाच पद्धतीने सगळ्यांसमोर बडबडत असतात. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी तुझी नाटकं बंद कर, इथे विषय काय चालू आहे आणि तुझं काय चाललंय? वल्लरी तुझं हे सर्व नाटक आहे ना ते अर्णव अर्णवला पटत असेल, आम्हाला पटत नाही. अर्णव तुझ्या या नाटकांना भुलत असेल, पण आम्ही मात्र तुझ्या या नाटकांना अजिबात भुलत नाही आहोत.
प्लीज हे सर्व बंद केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर बस, आता तुम्हीच ठरवा नक्की काय करायचं आहे ते. माझ्या आईला येता जाता या भाषेत बोलायचं नाही, कारण मी ते खपवून घेणार नाही. अर्णव सर, तुम्ही माझ्या आईशी ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा अर्णव बोलतो, अच्छा, तुझ्या आईने तर माझ्या आईचा जीव घेतला तरी सुद्धा मी काही तिचे पाय धुवायचे का आणि तिची माफी मागायची का? हे बघ, तुला ती पटत असेल, मला नाही पटत. आणि तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा तुझ्या आईला मी तेवढा मान देणारच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं अर्णव सर, येता जाता असं बोलायची गरजच नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अगं तुला लाज नाही का वाटत? कशाला त्याच्याशी उगाचच वाद करतेस? जा ना गं बाई त्याच्या आयुष्यातून. तो एवढं जर का तुला बोलतोय तरी सुद्धा तुला लाज नाही वाटत? आणि तसंही ईश्वरी, तू या घरात राहण्याच्या लायकीचीच नाही आहेस. आत्ताच्या आत्ता इथून निघ. तेव्हा लगेच आजी बोलते, वल्लरी तुझ्या तोंडाला लगाम घाल. तेव्हा वल्लरी बोलते, नाही, आजपर्यंत या मुलीला मी या घरात सहन केलं, पण आता नाही या, आता मात्र मी या मुलीला या घरात सहनच करणार नाही. काही झालं तरी या मुलीला मात्र मी या घरातून बाहेर काढणारच, मग काहीही होऊ देत. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मामी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्हाला कुणी अधिकार दिला मला घरातून बाहेर काढण्याचा? एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी अजूनसुद्धा मिसेस अर्णव राजे शिर्केच आहे आणि तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी अर्णव राजे शिर्केच राहणार. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, हो हो राहणारच ग तू, कारण तुझ्यासाठी तर पैसा महत्त्वाचा ना. तेव्हा ईश्वरी बोलते, पैसा तर तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी नाही. मला पैशाची तशी काही गरजच नाही. मला अर्णव सरांचं प्रेम पाहिजे, बाकी काहीच नको. आणि राहिला प्रश्न माझ्या आईच्या बाबतीतला, तर आईच्या बाबतीतले गैरसमज मी स्वतः दूर करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता तुम्ही जे काही करायचंय ना ते करा मामी, पण तुमची नाटकं बंद करा. अर्णव सरांच्या मनात माझ्याबद्दल द्वेष निर्माण करू नका. तेव्हा वल्लरी ईश्वरीवरती हात उचलायला जाते, तेवढ्यात मात्र अंजली वल्लरीचा हात धरत बोलते, मामी बस. मामी असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय? मामी हे सर्व नाटक बंद केलंस ना तर बरं होईल. आणि प्लीज तुझी नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीच भुलणार नाहीये.
तेव्हा मात्र मामीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला वल्लरी ईश्वरीचा हात धरते आणि ईश्वरीला धक्के मारून घराबाहेर काढणार. तेवढ्यात आजी वल्लरीचं थोबाड फोडत बोलते, माझा ईश्वरीवरती पूर्ण विश्वास आहे. तिच्या आईने माझ्या मुलीचा जीव घेतला नाही याची माझ्या मला खात्री आहे. कारण ज्या ईश्वरीवरती एवढे चांगले संस्कार आहेत ती आई असं वागूच शकत नाही. तेव्हा अर्णव बोलतो, आजी अगं काय बोलतेस तू? तेव्हा आजी अर्णवला बोलते, अर्णव खरं तर मला लाज तुझी वाटतीये, तुझ्या वागण्याची कीव येतेय. ज्या मुलीच्या पाठी तू ठामपणे उभा राहायला पाहिजेस त्या मुलीच्या पाठी तू ठामपणे उभं न राहता तिच्याच पाठीत खंजीर खुपसतोयस आणि तिला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतोयस. अर्णव अरे जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझं वागणं तुम्हाला चुकीचं वाटत असेल पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टींमधून बाहेर पडायचं नाही आणि प्लीज मला ईश्वरी या घरात नको आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव या घरात निर्णय माझा चालतो आणि त्याचमुळे ईश्वरी या घरातून कुठेही जाणार नाही हे तू लक्षात ठेवायचं अर्णव. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ठीक आहे, पण तुमचा सगळ्यांचा हिच्यावरती जरी विश्वास असला ना तरी माझा मात्र हिच्यावरती विश्वास नाही आणि कितीही काही झालं तरी मी हिच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, याचा अर्थ तुम्ही तुम्ही या मुलीला या घरात ठेवून घेताय? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात तुमचं हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, नाही वाटत. आणि खरं सांगू का, माझं वागणं तर चुकीचं नाहीच आहे याची मला खात्री आहे आणि अर्णव सर तुमच्यासमोर मी सगळे पुरावे सादर करेन, तुम्ही बघाच. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, बघूया ना, पुरावे सादर कर. जर का पुरावे सादर करू शकलीस आणि खरोखर तुझी बाजू जर का खरी असली तर मी स्वतः सांगतो तुला, तुझ्या आईची मी माफी मागेन आणि त्या बाईला मात्र सोडणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच घाबरलेली असते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला काय करावं तेच कळत नसतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरीचं सत्य अर्णवसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.